इज तळपली आग उसळली ज्योत झळकली आई ग. या दिठीची काजळ काळी रात सरली आई ग. बंध विणला भेद शिनला भाव भिनला आई ग. भर दुखाची आस जीवाला रोज छळते आई ग. माळ कवड्याची घातली ग, आग डोळ्यात दाटली ग, कुंकवाचा भरून मळवटा या कपाळीला. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
तर आज असा सहावी माळ म्हणजेच घटस्थापना झाल्यानंतरचं हे सहावं दिवस.
भवानीचा. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा. इज तळपली आग उसळली ज्योत झळकली आई ग. या दिठीची काजळ काळी रात सरली आई ग. बंध विणला भेद शिन.
नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव कोकणासाठी काय पण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, गट बसले आणि गट बसल्यानंतर एक एक दिवस पुढे जातात. जसं दिवस पुढे जातात तशी एक एक माळ ही वाढत जातात. पहिली माळ, दुसरी माळ, तिसरी माळ, चौथी माळ, पाचवी माळ आणि आज असं सहावी माळ. आज या सहाव्या माळेक आपण सहाव्या दिवशी ऐसरी लाव ते असा भावई देवी मंदिर वरेरी. मंदिर तसा भरपूर जुना असा, किमान शंभर ते दीडशे वर्षाचो इतिहास असा. त्याच्या मागे बऱ्याच गोष्टी असत. आपण जे जातो ते दरवेळेस कुठल्या ना कुठल्या देवस्थानांका जातो. जसं बोलताय की प्रत्येक ठिकाणी नवीन रीत, नवीन परंपरा, नवीन संस्कृती ह्या सगळ्या गोष्टी टप्प्याटप्प्यान जसे बदलत जातात तसेच तिथल्या गोष्टी पण बदलतात. प्रत्येकाच्या मागे एक हा छोटी ना छोटी गोष्ट असा आणि त्याका लय मोठो इतिहास असा. तसंच त्याच्यासोबत असणाऱ्या ज्या गोष्टी असत त्या तशाच या तुमका या मंदिरात इल्याशिवाय ह्या सगळ्या गोष्टी समजणार आणि त्याचं महात्म्य महात्म्य काय आहे ना ते तुमका थंय समजत. त्याचं महत्त्व किती असा, त्या देवीचा महिमा काय असा. या आदिशक्ती आदिमाया ह्या ज्या स्थापित असत या कोकणात भरपूर मोठं काम करतात. त्यांची जी छत्रछाया असा ना ती आपल्या भाविकांवरती, गावकऱ्यांवरती राहता, म्हणूनच ही ग्रामदेवता असा संबोधलं जातं. तर मित्रांनो, आज आता आपण जी इलाव ते पुढचे काही कार्यक्रम असतील, म्हणजेच आज जी सहावी माळ असा, नंतर सातवी, आठवी, नववी आणि दहावी माळ, तर मग दसरो असता. तर मग ह्या गोष्टी सगळ्या अशाच असत आणि ह्याच्यात भरपूर विश्वास असा. तर मग ह्यो एक प्रयत्न होतो तुमच्यापर्यंत आणण्याचो. नक्कीच सांगा, आवडलो तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करू असाल तर कोकणासाठी अंडरस्कोर काय पण या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. चला मित्रांनो, हे उत्सव काय असताना किंवा आजचं काय महात्म्य आहे ना ते बघून घेऊया आपण.
आजूबाजू संपूर्णतः शेती आणि मध्यभागी असणारी ही वास्तू दुसरी तिसरी काय नाही तर मग असा भावई देवीचं मंदिर. हो, तुम्ही बरोबर ओळखलास मित्रांनो. आपण इला वरेरीच्या भावई देवी मंदिरात. सध्या घटस्थापनेचे म्हणजेच दसऱ्याच्या आधीचे जे दिवस असत ना, हे दिवस खूपच महत्त्वाचे असतात. आपल्या ह्या ज्या आदिशक्ती आदिमाया ज्या असत ना, हे वास्तव्यात असत. त्यांचे ग परोपरी म्हणजे पदोपदी एक प्रचिती होता. ही प्रचिती कशा प्रकारची आहे तर मग भक्तांसाठी किंवा भाविकांसाठी दरवेळेस नवीन नवीन चमत्कार असतात. काहींच्या इच्छा पूर्ण होतात, काहींच्या मनातल्या काही गोष्टी असतात ज्यांचा विचार केलेला असता ते मार्गी लागतात, ज्यांची न होणारी कामं ती होतात. म्हणून मग तीच श्रद्धा आणि तीच विश्वास म्हणून एक शक्तीसारखा त्यांच्या पाठीशी उभी राहता आणि ही शक्ती त्यांका पदोपदी एक वेगळी छाया देता, एक वेगळो आधार देता. चला बघूया काय ते तुमका दाखवूया.
हळद कुंकू, जर हळद कुंकू बघितलं तर आम्हाला सध्याच्या दिवसात देवीचे जे हे उत्सव असतात ना, त्याच्यात भरपूर महत्त्व असतं ह्या हळद कुंकूचं.
घटस्थापना. तर घटस्थापना झाली की त्याच्यानंतर मग पुढे ह्या उत्सवांका सुरुवात होता. आता बघशात तर मग सध्या देवीची पूजा चालू आहे. देवी पूर्ण सजवलं जाता आणि जास्वंद, या जास्वंदाने पूर्ण तो एक बेड एक मस्त छानपैकी चादर अंतरली जात असं सर. आज असा पाचवी माळ, आज सहावी माळ असा, तर मग पाच माळे पूर्ण झाले असत. तर आज असा सहावी माळ म्हणजेच घटस्थापना झाल्यानंतरचं हे सहावं दिवस.
चालू आहे. फुलांनी वगैरे सजवलं जातं.
हयसर आपल्याक निशाणी दिसतात. निशाणी हेच ज्या वेळेस उत्सव असत ना त्यावेळेस सगळ्यात जास्त महत्त्व जे दिलं जातं ते ह्या निशाण्या असतात. हे निशाण्या घेऊन आपल्या देव अवसार किंवा आपण हयसर आता वाडाचर असे देखील बोललं जातं. तर मग हे मानव रूपात देवांचं वास्तव्य आपल्याला दिसतं आणि ते जिकडे तिकडे नुसतं नाचताना दिसतं. तर मग हे आनंदोत्सव असता आणि त्याच्यात नंतर मग त्यांचे इतर ज्या गोष्टी असत रूढी परंपरेप्रमाणे मग त्याच्यात मेळावं किंवा मग मागणी सगळ्या गोष्टी ज्या पुरवल्या जातात किंवा त्यांची ज्या अडचणी असतात लोकांचे ते ऐकले जातात आणि त्याच्यावरती पुरवणी दिली जातात किंवा मग तेकाच आपण बोलतो सोल्युशन म्हणजेच उपाय दिले जातात. तर मग ह्या सगळ्या गोष्टी सगळं विश्वासाचा भाग असा. हैसे परिपूर्ण असलेल्या ह्या देवतांच्या वास्तव्याक हे आपल्या पदोपदी जाणवतं. गावात आपले जे मुलं आहेत ना तर त्यांचे काही ना काही मंडळ असत, छोटी मोठी किंवा संघ असत आणि हे संघ जेव्हा विजयी होतात तेव्हा सगळ्यात पहिला ते चषक किंवा जे बक्षीस असतं ना त्यांका सगळ्यात पहिला मान ह्यो मंदिरात दिलो जाता. आता हेच सजावट करून ठेवलेले आहेत. इकडे ज्याप्रमाणे आपण उजव्या बाजूक बघताव ना जेवढे बक्षीस असतात ज्याच्या ट्रॉफी बोलतात तेवढेच डाव्या बाजूक पण असत. एकंदरीत गाभारो पूर्णतः फुलांनी सजवलेलो असा आणि ही सजावट आपल्या एक नवीन उत्साह नवीन चैतन्य देऊन जाता. कारण मग जेवढी प्रसन्नता होता देवीचं दर्शन घेतल्यानंतर देवीची मूर्ती जी असा ना ती पूर्ण काळा पाषाणात असा, पायाजवळ दोन वाघ आणि खांद्याजवळ दोन हत्ती दिसतात. हे जी जैवविविधता असा ना ती आपल्या सगळ्याच गोष्टीतून दिसून येता. हे असे असत जसे काय राखणदार असतात आणि खरोखर कोकणात आपण ह्या गोष्टींना भरपूर प्राधान्य देत आहोत. कारण मग बऱ्याच गोष्टी ज्या असतात ना त्या बऱ्याच गोष्टींमध्ये आपल्या यांच्याकडून संरक्षण असतं. आपण हे काल्पनिक संरक्षण फक्त काल्पनिक न राहता ह्याची प्रचिती बऱ्याच जणांका येली असा, म्हणून तेवढं विश्वास पण ठाम असा आणि ह्योच विश्वास कायम ठेवतो.
तर आमच्या भावाच्या तिसऱ्या सोमवाराला बी पेरण्याचं काम होतं. तिसऱ्या सोमवार रविवारी, श्रावण श्रावण रविवारी, श्रावणात श्रावणात रविवारच्या दिवशी बी पेरलं जातं. दुसऱ्या दिवशी सोमवारी भाव असतो, भावाचा वारसा असतो, भावाचा वारसा.
हां,
आणि नंतर नंतर ते अवसराचं काम असतं.
अच्छा. म्हणजेच हे कसं असतं की आपण जो पाठीमागे नांगर बघतो ना, त्या नांगरामागे एक गोष्ट असा, ती गोष्ट आपण यांच्याकडून जाणून घेतो.
हां,
तर ती अशी गोष्ट असा की श्रावण सोमवार जे असतं, म्हणजे श्रावणातलं तिसरं सोमवार, त्या तिसऱ्या सोमवारी ह्यो नांगर आहे ना, त्याचे पाच फेरे मंदिराच्या भोवती मारले जातात.
ते
आणि त्याच्यात मग नांगर धरतात कोण, बी पेरतात कोण आणि कसं आता सांगा जरा.
हां, नांगर मिस्त्री धरणार, मिस्त्री बस मिस्त्री वडणार नांगर, मिस्त्री वडणार आणि सावत वस आहे तो घुमणी धरणार, नांगर धरणार आणि नांगर धरणार बी सा दुसरा वस आहे तो सावत पहिला मानकरी तो बी पेरणार,
हां, नांगर वडणार, हो, नांगर धरतात, हो. आणि बी, हां, पहिला मानकरी सावंत ते बी पेरतात,
बी पेरणार.
जरा जरा थांबशे.
आणि पहिला मानकरी सावत आमचा बी पेरतो.
हो.
आणि नंतर घाडी धूप आणि घरटी येऊन वाजत धुपात घेऊन फिरतो.
हां, मग ते पाच फेरे पूर्ण
पाच मानकरी आम्ही सगळे सर्व ते पाच फेऱ्या मारतो.
पाच फेऱ्या मारतात.
आणि नंतर गावातले बारा मान बारा पाच सर्व असतात, सर्व असतात.
हां, तर मग आता आपण जाणलं की नांगर जो हैसर असा ना मंदिरात, मी प्रथमच बघितलं की मंदिरात नांगर होतो, म्हणून त्याच्या मागे काय गोष्ट आहे ना ती आपण जाणून घेतलं.
हां
तर ही एक खूप वेगळी गोष्ट असा जी आपल्याला आज बघूक मिळाली. चला तर मग आपण पुढे जाऊया.
हां, तर आता लोक लाकडी लागा तर बरोबर नाही, कोण शेती करत नाही, त्याच्यामुळे तर मी ट्रॅक्टर ट्रॅक्टर झाले, त्याच्यामुळे ते नांगरच लागतं, त्याच्यामुळे आम्ही लोखंडी नांगर बनवतो.
हां, लोखंडी नांगर बनवलं.
आणि पहिला लाकडी लागून आमचा नांगर होता.
हो हो हो, खूपच छान. चला धन्यवाद.
खरापान लाकडीच होता, पण आता लोखंडी बनवून घेतलं.
हां, सुरुवात लाकडी. आता हे लोखंडी आम्ही बनवलं.
हां, चला ठीक आहे, धन्यवाद.
हां, आता.
बघा, पाचवी माळ झाली, आता सहावी माळ असा. तर ह्या सहाव्या माळेच्या आपण जेव्हा घट बघतो तर घटाच्या वरती सहावी माळ बांधलेली असा. आता ही माळ बांधलेली, त्याच्यानंतर बरोबर देवीच्या मुकुटावर एक माळ बांधल्या जातात आणि हे किती दिवस झाले ना ते दर्शवतात. सोबतच आज पूर्ण फुलांची सजावट केलेली असा देवी.
सजावट गाडी करतात.
हां, आणि ही सजावट जी आहे ना ती गोंडे आणि जास्वंदाच्या फुलांनी घाडी बंधूंकडून केली जातात. तर मग होच असा की ह्या सगळ्या गोष्टी ज्या पारंपरिक ठेवल्या असतात ना त्याच्यातलो हे एक भाग होतो. समोर देवीच्या एक ताट ठेवलेलं असं, या ताटात गजरं, फळ, नारळ, खणा नारळ, नारळ फक्त नाही तर खणा नारळ भरली जाते. तर मग ही ओटी भरण्याचा जे काम असतं ना त्या गोष्टींसाठी हयसर भाविकांची मग गर्दी होता.
सागर राहू बहुगुणा होते भागात पावन करून करता धंद्यावर जवळ धंद्याची राखी मर्यादित काय पद्धत आपलं पालन करून आपल्याला गरीब राखणा रखवाली करून भराचा करून राणी राहून सांभाळते मध्ये.
हे भाग असो असा सगळं विश्वासाचो भाग असा. देवीची खणा नारळ ओटी भरणं याच गोष्टी दर्शवतात की अजूनपर्यंत विश्वास कायम असा आणि विश्वासावरती अख्खो जग असा कायम. आपले गाडेबंधू सध्या वावरताना दिसतात आहे मांडावरती, जी मांडणी असा ना त्याच्यावर पूर्ण सजावट झाली फुलांची आणि आता छोटे मोठे राहिलेली कामं जी त्यांच्याकडून केली जातात. चला तिकडे जातो आता जीवराजाकडे, तकडे वा.
माझं झालं दहा मिनिटाच्या आसपास गेलं, दहा अकरा मिनिटाच्या आसपास.
गट बसल्यानंतर जे दिवस असत ना ते सगळे दहा दिवस पूर्णतः देवीच्या मंदिरात महाप्रसाद असता. हे महाप्रसादाची तयारी करताना आज आपल्या इथे माता भगिनी दिसतात. तर मग यांच्याकडनं ही पूर्ण तयारी केली जाता महाप्रसादाची, अगदी मनोभावे ही सेवा केली जाता, ह्यो सेवेचो भाग असा. आता हाय बघचाल तर मग आपल्या सध्या भोपळं चिरताना दिसणार, त्याच्यानंतर मग काही खोबरं किसताना आहे. तर मग ही आता अर्ध्याहून जास्त बऱ्यापैकी तयारी झाली असा. यो महाप्रसाद रोजचे जर बोलला तर मग किमान दोनशे ते अडीचशे लोक रोज हैसर जेवून जातात, या महाप्रसादाचा लाभ घेऊन जातात. या देवीचा हा महात्म्य एवढा असा की जवळजवळ शंभर ते दीडशे वर्ष यो हैसरला म्हणजे इतिहास असत की एवढी वर्ष हैसर देवी आपल्या गावाचं रक्षण करण्यासाठी बसली असा. सगळे गावावर इलेली इडापिडा ती तर घेताच, पण मग त्याच्यातून लोकांचं संरक्षण पण होता. याच गोष्टी असं असत की हे सगळं पूर्ण विश्वासाचा भाग असा. तर मित्रांनो चला आता आपण हैसरना जाऊया. व्हिडिओ हैसर संपवतोय म्हणून मग आपला रोजचा सांगा रोजचा मागणा रोजचा करा ना. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करूचा असाल तर कोकणासाठी अंडरस्कोर काय पण इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घेवा. Bye bye.